Rajani's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज मटकीच्या डाळीची आमटी पाहणार आहोत. तर मी साहित्य दाखवते. ही आहे मटकीची डाळ, 2 कांदे, लाल तिखट, मीठ आहे, हळद, फोडणीसाठी तेल, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. चला तर मग मटकीची डाळ अशी तेलावरती भाजून घ्यायची आहे आणि हे कांदे कट करून घेणार आहे. चला तर पुढे दाखवते. असं मी कांदा आणि कोथिंबीर अशी कट करून घेतलेली आहे. तर चला तर आपण आता हे मटकीची डाळ भाजून घेणार आहोत. अशी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. हे पहा, अगदी थोडंसं घालायचं आहे, फक्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये थोडीशी अशी मटकी भाजून घ्यायची आहे आपल्याला. छान अशी मटकीची डाळ भाजली की तिला आपण थोडंसं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. छान अशी मटकीची डाळ आपली भाजून झालेली आहे. हे पहा, अशी थोडीशी लाल कलर येईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. छान अशी मटकीची डाळ भाजून घेतलेली आहे. तर आपण आता थोडीशी तिला मिक्सरमधून एकदाच अशी फिरवून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही आहे. आणि त्याच्यामध्येच थोडीशी मी अशी कोथिंबीरही टाकणार आहे. चला तर आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. हे पहा, मी अशी जास्त बारीक नाही केलेली आहे. हे पहा, थोडीशी मी अशी भरड भरडच करून घेतलेली आहे मटकीची डाळ. तर आपण आता फोडणी टाकूया. कढई अशी ठेवलेली आहे. चला तर मी गॅस चालू करते. थोडीशी गरम होऊ द्यायची आहे कढई आपल्याला आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकणार आहे. खूप छान होते मटकीच्या डाळीची आमटी, तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी तडतडली की मी असे जिरे थोडेसे टाकणार आहे. आपल्याला लसूण घालायचं नाही आहे, तर मी आता हा कांदा त्याच्यामध्ये टाकत आहे. छान असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आपल्याला डाळ कांद्याची आमटी करायची आहे, तर आपल्याला जास्त कांदाही असा लालसर करायचा नाही आहे, तर आपल्याला पाहिजे तेवढा झालेला आहे. तर चला मी आता त्याच्यामध्ये हे आपण बारीक करून घेतलेली मटकीची डाळही टाकणार आहे. खूप छान आमटी होते, नक्की एकदा करून पहा. अगदी थोडीशीच आपल्याला हळद टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि हे आपण लाल तिखट त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मस्त एकदा अशी परतून घ्यायची आहे. कलर खूप छान येतो.
तर मी हे शेंगदाण्याचा कूटही याच्यामध्येच टाकून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ. हे छान असं सगळं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता मी गरम करून घेतलेलं पाणीही ओतणार आहे. हे पहा, मी आता एवढं पाणी घेतलेलं आहे गरम करून, तर मी त्याच्यामध्ये ओतून घेते. खूप छान असा कलर आलेला आहे. हे पहा, आपल्याला आता मस्त अशी ही आमटी उकळून घ्यायची आहे. कट करून घेतलेली मी अशी कोथिंबीर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. चला तर आपण आता छानशी ही आमटी अशी उकळून घेणार आहोत. मटकीच्या डाळीची आमटी आपली तयार आहे. खूप छान अशी भाजी होते. आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.